नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. खर तर सध्या मी आहे माळशेज घाटातील अतिशय दुर्गम परंतु प्रगतशील अशा गावात. खरं त्या गावाची ओळख जर आपण पाहिली तर वैशाखरे गाव आहे. अतिशय छोटं पण तितकंच टुमदार अशी वस्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या गावात आज आपण चर्चा एका अशा व्यक्ती महत्वाची करणार आहोत की ज्यांचं कार्य जे आहे ते सामाजिक क्षेत्रामध्ये तसंच सामाजिक प्रबोधन क्षेत्रामध्ये अतिशय नाविन्यपूर्ण आहे. खरं तर यांची ओळख एक निवृत्त शिक्षक म्हणून देखील आहे आणि आज आपण याच विषयी मुरबाड तालुक्याच्या विकासाबद्दल चर्चा एकंदरीत करणार आहोत. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी असणारे सामाजिक प्रबोधनकार तसेच निवृत्त शिक्षक मेघराज घरत सर. सर, ठळक वार्तामध्ये सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, मुरबाड या तालुक्याचा जेव्हा उल्लेख केला जातो, मुरबाडची पहिली ओळख आपण काय सांगाल जनतेला?
मुरबाडचा इतिहास असा आहे की पूर्वीपासून तसं मुरबाड हे नावाजलेलं गाव आहे. पूर्वीची काय परंपरा, इतिहास या मुरबाड तालुक्याला आहे. इथे सिद्धगडावर असणारी आई कोतवालांची समाधी आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी देशाकरता प्रयत्न केलेल्या, अजरामर झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांची ही भूमी आहे. शिवछत्रपतींचा इतिहास इथे लिहिला गेलेला आहे. म्हणजे या नाणेघाटामधून शिवाजींचे मावळे कल्याणचा खजिना लुटायला जेव्हा आले, ते या मार्गाने गेले. त्यामुळे पावन आणि पवित्र झालेली शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या चरणांनी पवित्र झालेली भूमी, या दृष्टिकोनातून मुरबाडला महत्व आहे. डॉक्टर आंबेडकरांचा आजोळ या दृष्टिकोनातून मुरबाडला अत्यंत महत्व आहे. आणि जुन्या काळातल्या अत्यंत नावाजणाऱ्या इमारतींची घरं ही मुरबाड तालुक्यामध्ये वसलेली आहेत आणि त्याचा एक सगळा बारकाईचा इतिहास या नावाच्या दृष्टिकोनातून मुरबाड भोवती गुंफलेला आहे.
नक्कीच. काल परवाच एक छोटंसं खेडं आता विकसित होत आहे, आता प्रगतिशील होत आहे. तर काय वाटतं खरंच की मुरबाड शहराचा किंवा तालुक्याचा विकास झालाय का तुमच्या दृष्टिकोनातून?
आता साधारणतः माझं वय 70 वर्षाचं आहे. मी माझ्या म्हणजे बालपणाचा विचार केला तर सातवीची शाळा सोडल्यानंतर आम्हाला हायस्कूल नव्हतं. म्हणजे मी आणि माझ्या जोडीच्या त्या विद्यार्थ्यांनी आठवीला जाऊच नाही अशा प्रकारची एक आर्थिक आणि सामाजिक स्थिती होती. शिक्षणाची तसं दुर्भाग्य होतं आमच्या दृष्टिकोनात. परंतु आमच्या मनामध्ये शिक्षणाची प्रेरणा होती, म्हणून आम्ही घरामध्ये थोडंसं झगडून भांडून जे 4 वर्ष माध्यमिक शाळा आम्ही केल्या आम्ही मुलांनी, त्या दोन नद्या पार करून आणि अत्यंत अंगभर असं दवामध्ये कपडे भिजताना, झाडांची पानं अंगाला लावून असं ते बालपण आमचं गेलं.
संघर्ष करून जावं.
संघर्ष करून आमचं शिक्षण गेलेलं आहे. आणि त्यामुळं नदीच्या पुरामध्ये कधी कधी काळी आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना नदीच्या पलीकडे तसंच भुकेपोटी राहावं लागायचं. हा एक काळ आम्ही डोळ्यांनी बघितलेला आहे.
जसजसा काळ बदलला तसतसं आम्ही स्वतः शिक्षणाच्या प्रवाहामध्ये, शिक्षण क्षेत्रात काम करायला लागलो. आणि शिक्षण हे एक एक प्रकल्प शिक्षणाचा बदलत गेला मुरबाडमध्ये. मग थोड्याफार शाळा आल्या, शाळांमध्ये शिक्षक यायला लागले, संख्या कमी होती, वर्गखोल्या कमी होत्या. आणि हे शिक्षणाचं चित्र आमच्या डोळ्यांनी मुरबाडमधले बदललेलं आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे आता गाव तिथे शाळा आहे, गाव तिथे शिक्षक आहे आणि भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे शाळांमध्ये शौचालय आहे, इमारती आहेत, विद्यार्थ्यांना कपडे किंवा शासनाच्या भरपूर योजना आता पोहोचलेल्या आहेत. म्हणजे शिक्षणाची प्रगती झाली, एक भाग झाला. दुसरा भाग झाला की लोकांच्या प्रगतीचा जो भाग होता तो प्रगतीचा भाग लोकांचा बदलला. म्हणजे लोकांना उत्पन्नाची साधनं जास्त प्रमाणात मिळतील, शेतीला जास्त सहकार्य होईल, अशा प्रकारचा शासनाचा एक जो प्रयत्न आहे शासकीय योजनांचा, तो शेतकऱ्याला मिळायला लागला. आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही बदल झाले. म्हणजे पूर्वी आजारी पडली आमच्यासारखी माणसं तर दवाखाना आणि डॉक्टर हे माहीतच नव्हते आमच्यासारखे. गावातली माणसं जे उपचार करतील तो आमचा दवाखाना. आणि त्यामुळे आता अगदी नजीकच्या काळामध्ये दवाखाने निर्माण झालेले आहेत. भले काही दुरावस्था असेल, काही गैरसोयी असतील, मान्य आहेत त्या, पण त्याप्रमाणेच आता डॉक्टरकडे जाऊन चांगल्या प्रकारचे उपचार लोकांना मिळतात, फुकट औषधं मिळतात. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर सामाजिक पूर्वीच्या काळामध्ये मी ज्या गोष्टी बघितल्या त्या गाव पातळीवरती फार मोठे संघर्ष होते, भांडणामध्ये फार काळ गेलाय लोकांचा आणि झगडतील अशा प्रकारचा राजकीय प्रवाह होता त्याच्यामध्ये, की गावामध्ये हे दोन चार गट एकमेकाच्या विरुद्ध लढतील आणि त्याचा फायदा होईल, असा एक प्रयोग फार मोठ्या प्रमाणात झाला. त्याचा काही बदल गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या डोळ्यांनी पाहतोय की तो बदल खूप सुंदर झाला. गाव त्या संघर्षापासून मुक्त झाला आणि पोलीस स्टेशन पासून तो दूर झाला आणि सुखी झाल्याचे स्वप्न गावातल्या लोकांना दिसते. तर अशा प्रकारचा एक बदल झालेला आहे. दुसरी गोष्ट, जाळ्याने विणलेलं जे गाव आता आपण पाहतोय, वेगवेगळी गावं, ते रस्ते आणि गावात सुद्धा सुंदर रस्ते झालेले आहेत. म्हणजे गावातले रस्ते सुंदर झाले, गाव स्वच्छ झालं आणि गाव हे नजीकच्या गावाशी, तालुक्याशी असं सगळीकडे जोडलं गेलं. तर हे जे जाळं निर्माण झालंय ना, तो कौतुकाचा विषय आहे.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर विकास तर होतोय, जसं की तुम्ही सांगितलं की अगोदर ज्या शाळांची अवस्था होती आणि आत्ताची जी स्थिती आहे, परंतु अजूनही जर आपण पाहिलं, हे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं, परंतु अजूनही इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा मोठमोठे डिप्लोमाचे कॉलेज असतील, ते आपल्या तालुक्याला अजूनही लाभले नाहीत. त्यासाठी मुलांना मुंबईसारख्या शहरांमध्ये जावं लागतं. त्यातच वाहतुकीची सोय देखील जर आपण पाहिली तर रेल्वेची संदर्भात अजूनही मोठी समस्या आहे. तर या समस्यांकडे आपण कशा प्रकारे पाहता की शिक्षण, तुम्ही स्वतः शिक्षक आहात, तर त्यामुळे शिक्षणाचं महत्व तर तुम्हाला खूप छान प्रकारेच माहिती असेल. तर वाटतं असं की एक चांगलं डिग्री कॉलेज किंवा चांगलं इंजिनियर कॉलेज आपल्या तालुक्यांमध्ये, आपल्या मुरबाडमध्ये झालं पाहिजे, जेणेकरून ही मुलं, विद्यार्थी जे बाहेर जात आहेत ते आपल्या शहरांमध्ये हक्काने शिक्षण घेऊ शकतील. याबाबत आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे.
म्हणजे आता मी माझं स्वतःचं उदाहरण सांगलं तर मला त्यावेळी 11वी होती, मॅट्रिक, आणि मला स्वतःला म्हणजे बुद्धिमत्ता होती आणि मला वाटत होतं की कॉलेज करावं, बरोबर आहे. आणि कॉलेज तर त्या काळामध्ये होतं कल्याणपर्यंत. माझी परिस्थिती ना धसईपर्यंत जाण्याची जा मुरबाडपर्यंत जात नाही, म्हणजे ते अधुरं राहिलेलं स्वप्न आहे एक विद्यार्थी म्हणून माझं, बरोबर आहे ना. आता काही प्रमाणामध्ये शिवळ्याचं उदाहरण घ्या, मुरबाडला घ्या, हा तर डिग्री कॉलेज झालेले, कळलं का? BA BSc हे करता येतं मुलाला, कॉमर्स करता येतं, कॉमर्स करता येतं. पण ज्या पद्धतीने इथल्या विद्यार्थ्याला मेडिकल झालं पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, कळलं का, डेंटिस्ट झाला पाहिजे तो, किंवा तुमचं ऍडव्होकेटचे कोर्स आहेत, तर ह्याची तातडीची अत्यंत गरज आहे मुरबाड, आणि ती झालीच पाहिजे. ती झाली तर इथला विद्यार्थी आहे जो व्यावसायिक दृष्ट्या त्या त्या क्षेत्रामध्ये पुढे जाईल, आणि ते प्रयत्न माझ्या दृष्टिकोनातून अजून नाही झाले, ते व्हायला पाहिजे. तशी कॉलेज मुरबाडमध्ये व्हायला पाहिजे, ती गरज आहे.
सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो असतो तो म्हणजे आरोग्याचा, कारण आरोग्य हेच खरी धनसंपदा असं म्हटलं जाते. परंतु मुरबाडमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक असे हॉस्पिटल जे आहेत ते त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे आणि त्यामुळे प्रामुख्यातल्या दुर्बल ज्या आदिवासी घटकातला जर आपण विचार केला तर त्या महिलांना जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर अनेक संघर्ष करावा लागतो. मग त्यातच त्यांना प्रसूतीसारख्या ज्या काही गंभीर समस्या आहेत त्यासाठी त्यांना मुंबईसारख्या किंवा उल्हासनगर सारख्या शहरांमध्ये जावं लागतं. तर आरोग्य हा शब्द किंवा आरोग्याविषयी काय वाटतं की मुरबाडचा विकास आरोग्याच्या संदर्भात झालाय का?
आता आरोग्याचा पूर्वीचा आणि आत्ताचा विचार केला तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बदल हा झालेला आहे, तो नाकारून चालणार नाही, कळलं का? पण आता त्याच्याप्रमाणे आपण भरपूर ठिकाणी अशी सब सेंटर आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, ही निर्माण झाली. पण ह्या निर्माण होताबरोबर शासनाकडून ज्या पद्धतीचे डॉक्टर्स हवेत तिथे तज्ज्ञ, ज्या प्रकारचा स्टाफ हवा त्याच्यामध्ये कमतरता आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की डॉक्टर आहेत, थोडाफार स्टाफ आहे आणि त्याच्यानंतर काय औषध आहे, पण ती सामान्य रुग्णाला पुरवण्यामध्ये त्या व्यवस्था कमी पडत आहेत, असं चित्र आपल्याला दिसतं. दुसरी गोष्ट, आता फार मोठ्या प्रमाणामध्ये कधी कधी काय होतं, एखादी गोष्टीची ती छोटी असते पण तिचा कांगावा असा मोठा केला जातो. तर माझ्या माहितीप्रमाणे जितक्या आमच्यापर्यंत मॅसेज येतात का आम्ही त्यांना मदत करावी, अशा डिलेव्हरीच्या पेशंटला अत्यंत सिरियस असणाऱ्या इमर्जन्सी पेशंट आपण आपल्या पद्धतीने मदत करून त्या दवाखान्यापर्यंत नेतो. त्यांची कपॅसिटी जिथपर्यंत असेल तो उपचार त्याला केला जातो आणि पुढे त्याला नेला जातो, आपण आपल्याकडून नेला जातो. पण ही गोष्ट महत्वाची आहे की तो अंतिम उपचार त्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, अशा अपेक्षा साधारणतः ग्रामीण रुग्णालयात आणि तिथे आहे की तिथे सगळं व्यवस्थित असायला पाहिजे, तिथे ती कमतरता जाणवते. आणि ह्या डिलेव्हरीच्या पेशंटमध्ये बऱ्याच पेशंट त्यांच्या परीने उपचार करतात, पण क्रिएटिव्ह जे पेशंट असतात ना ते उपचार ह्या रुग्णालयात होत नाही, ते होणं गरजेचं असं वाटतं.
आता विधानसभेबद्दल बोलूयात. काहीच महिन्यांवरती पुन्हा एकदा विधानसभेचं वादळ महाराष्ट्रावरती धडकणार आहे. यातच मुरबाड विधानसभेचा जर आपण विचार केला तर गेल्या अनेक वर्षांपासून इकडचा बालेकिल्ला जो आहे तो आमदार किसन कथोरे यांच्या हस्तात आहे. तर काय वाटतं, किसन कथोरे यांच्याबद्दल तुमचं मत काय? एक नागरिक म्हणून, एक गावाचे भूमिपुत्र म्हणून खरंच किसन कथोरे यांच्या येण्याने किंवा यांच्या आमदार होण्याने गावाचा किंवा मुरबाड तालुक्याचा विकास झालाय का? त्यांच्याबद्दल काय सांगाल?
साधारणतः एक 50 वर्षाचा कालावधी राजकारणाला जवळून पाहण्यामध्ये माझा गेला आणि त्यामुळे फार मोठ्या माणसांच्या सान्निध्यामध्ये राजकारणाच्या बालकडू म्हणा या सगळ्या गोष्टी मी शिकलो. त्याच्यात जुन्या काळामध्ये मुरबाडमध्ये जितके सभापती झाले त्यांच्या सान्निध्यात काम करण्याची संधी, त्यांना अवलोकन करण्याची संधी मला मिळाली. आदरणीय कैलासवासी घोलप साहेबांच्या सान्निध्यात काम करण्याची मला संधी मिळाली. मग ते समाजाचं काम, राजकीय क्षेत्रामध्ये मी काम नाही केलं, पण आमच्याकडून समाजाला काही मदत होईल याचा वापर त्यांनी केला. गोटीराम पवारांची कारकीर्द बघितली. या सगळ्या कारकिर्दीचा उल्लेख करताना त्या काळामध्ये शासनाचा निधी कमी असेल, योजना कमी असेल, दृष्टिकोन कमी असेल, पण व्यापक असा घोलप साहेबांचा दृष्टिकोन त्या काळात मला अनुभवायला मिळाला. अभिमान वाटला त्यांच्या कार्याचा आणि त्या पद्धतीचं काम ते करत होते. मग पवारांचं काम आहे, आपल्याला कोणाच्या कामाला दोष द्यायचा नाही. पण गेल्या 10 वर्षामध्ये कथोरे साहेबांचं जेव्हा कामाचं मूल्यांकन मी करतो, सिंहावलोकन करतो, एक शिक्षक म्हणून, सामाजिक प्रबोधन करणारा माणूस म्हणून, तेव्हा त्या 10 वर्षाच्या आणि मागच्या कार्यामध्ये मला प्रचंड अशा प्रमाणाची तफावत दिसते. ती तफावत अशा प्रकारची आहे की गावं बदलण्याचा दृष्टिकोन त्यांच्याकडे फार मोठा आहे. हा एक भाग झाला. मग गावं बदलायचे तर तिथला जो कोणी काम करत असेल त्यांच्या दृष्टिकोनातून त्या तरुणाला प्रेरित करणं, राजकारण हा विषय त्यांच्या दृष्टिकोनातून थोडासा वेगळा आहे. पण हा माणूस त्या गावामध्ये सामाजिक प्रकारची उत्क्रांती करेल, हा सगळ्यात मोठा त्यांच्या राजकारणाचा दृष्टिकोन मी बघितलेला आहे. आणि त्यामुळं अशा गावातली ते काम करणारे तरुण त्यांनी हेरले आणि त्यांना कामाला लावलं. त्यांना कामाला लावल्याचा फायदा एक झाला की त्यांनी गावाच्या समस्या आपल्या डोळ्यासमोर ठेवल्या की हा माझा गाव आहे, ह्या गावामध्ये मला अंतर्गत रस्ते तयार करायचे, मला माझ्या गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न सोडवायचे, मला माझ्या गावातला विद्युतचा प्रश्न सोडवायचे, गावातल्या आरोग्याच्या समस्या सोडवायचे, मला गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे असेल, समजा रोडवरची लाईट असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, स्मशान दफनभूमी असेल, तर ह्या सगळ्या बारकाईच्या गोष्टींचं त्यांनी सांगितलं की तुम्ही अशा बाकीच्या किरकोळ गोष्टी माझ्याकडे आणू नका. 5 वर्षात मी हे काम केलंय माझा कार्यकर्ता म्हणून, हे तुला सांगता आलं पाहिजे. अशी प्रचंड या तालुक्यातली त्यांच्या युवा कार्यकर्त्यांची फौज मी पाहिली. दुर्दैवाने त्यापूर्वीच्या नेत्यांनी ती केली नाही. या दृष्टिकोनातून मला त्यांचं आमदारकी म्हणून महत्व वाटतं. हा एक बदल आहे. सगळ्या तालुक्यामध्ये मी फिरतोय, सगळीकडेच फिरतोय.
सामाजिक प्रबोधन, प्रवचन करण्याच्या माध्यमातून फिरतो, तेव्हा बदललेली गावं म्हणजे रस्ते बदललेत, अंतर्गत रस्ते बदललेत, गावातल्या शासकीय इमारती बदलल्यात, शाळा बदलल्या, ग्रामपंचायतीची कार्यालय बदलली, पाण्याच्या व्यवस्था खूप सुविधा चांगल्या झालेल्या आहेत. आणि लोक म्हणतात की आरोग्य जवळ असल्यामुळे थोड्याफार प्रमाणात त्या होतात. तर हा दृष्टिकोन त्यांच्या आमदारकी जे बघितला. आणि दुसरी मी पहिली जी गोष्ट सांगितली की गावात कुठे वादविवाद होऊन लोकांचं आयुष्य रसातळाला जाईल नाही, हा त्यांच्या कार्यकर्त्याला दिलेला संदेश तो गाव पातळीवर पोचल्यामुळं पोलीस स्टेशनला जाण्यापासून लोक भांडणापासून दूर झाली. हा एक अत्यंत विकासाचा दृष्टिकोन मला दिसला. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, मी माझा तालुका ज्याला आपण मुरबाड म्हणतो, तो 50 माझ्या 60-65 वर्ष तर मी मोठा झाल्यापासून पाहतो, अगदी लहानपणापासून, म्हणजे 60-65 वर्ष मी मुरबाड बघितले. जो मुरबाड मी 55 वर्ष 65 वर्ष बघितला, 55 वर्षापूर्वी म्हणूया, तर आता 70 वर्षानंतर मी मुरबाडमध्ये जातो तर माझी छाती अभिमानाने भरते. मुरबाडचा तो समोरचा गेट बघितला, मुरबाडचं पंचायत समिती कार्यालय बघितलं, तहसील कार्यालय बघितलं, त्या समोर बसणारा तो शिवाजींचा पुतळा बघला. मुरबाडमध्ये मी राहिलो 10-12 वर्ष. मुरबाडची गटारं बघितली मी, मुरबाडचा रस्ता बघितला, पाण्याची व्यवस्था बघितली. हे सगळं जे प्रचंड चित्र बदललंय आणि नगर परिषद झाल्यापासून जो दृष्टिकोन आमदार म्हणून तिथल्या नगर परिषदेला त्यांनी दिला, तर हे स्वप्न खरं म्हणजे 10 वर्षामध्ये ती पूर्ती गेले ना, ते माझ्या दृष्टिकोनातून नवलाईची गोष्ट आहे. म्हणून विकासाच्या दृष्टिकोनातून भले समस्या कितीही प्रश्न केले ते समस्या सुटत नाही, त्या अपूर्णच असतात आणि अपूर्ण सांगणाऱ्यांचा एक गट असतो, पण चांगलं केलंय हे सांगणाऱ्यांचा गट समाजामध्ये फार कमी असतो. मी प्रबोधन करतो म्हणून सांगतो, पण माझ्या दृष्टिकोनातून ओव्हरऑल विचार केला आपण मुरबाड तालुका आणि गावांचा, तर चित्र बदललेलं आहे विकासाच्या दृष्टिकोनातून, सगळ्या दृष्टिकोनातून.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर असंही म्हटलं जातं की भाजपकडून फक्त आश्वासनं दिली जातात. याचं मी उदाहरण तुम्हाला देईल की आता माळशेज घाटावरतीच आपण पाहिलं तर विविंग गॅलरीची जी आहे ते आता घोषणा देखील करण्यात आली आणि मंजुरी देखील सरकारकडून मिळाली. परंतु त्याच पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर इकडचे रस्ते, इकडचे खड्डे किंवा इकडचं रेल्वे स्थानक असेल किंवा बस स्थानक असेल, हे मात्र अपूर्ण आहे. तर असं वाटत नाही का की सरकार फक्त आश्वासनं देते आणि भविष्याचा विचार करते, परंतु वर्तमानाची स्थिती जर आपण पाहिली तर ती जैसे थेच पाहायला मिळते? याबाबत काही तफावत वाटते तुम्हाला की आश्वासनं दिली जात आहेत?
आता लोकांची भूमिका तुम्हाला दोन्ही बाजूची कळते, बरोबर आहे. मी मगाशी सांगितलं बरोबर, लोक बोलतात त्याच्याबद्दल, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, काहीच झालं नाही. मी जेव्हा एकूण तुम्ही आता भाजप सरकारचा विचार करता तर मी पक्षीय माणूस नाही, मी सामाजिक माणूस आहे. तर मी त्या दृष्टिकोनातून जेव्हा विचार करतो ना, म्हणजे जेव्हा केंद्रामध्ये 2014 पासून भाजपाचं सरकार आलं आणि महाराष्ट्रामध्ये पण आलं तेव्हापासून, आणि याच्यापूर्वीच्या सरकारांचा मी जेव्हा विचार करतो तर मी फार बारकाईने दोन्ही खूप 70 वर्षाची सरकार बघितलीत मी, बरोबर आहे की नाही? आणि त्या काळामध्ये बदल झाला नाही हे मी तुम्हाला सांगतो कसं झाला नाही तो आहे. म्हणजे मी जेव्हा एक प्रशासकीय अधिकारी होतो तेव्हा गावामध्ये एक किंवा दोन झोपडी यायची, बरोबर आहे? आणि मी तिथला एक नियंत्रक अधिकारी म्हणून जायचो. मग ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि तमाम गाव. दोन झोपड्या देताना तिथं मी भांडणं बघितली. म्हणजे ते दोन झोपड्या कोणाला द्यायच्या याच्यावरून भांडणं मारामाऱ्या झाल्या आणि आमसभा गावाची बरखास्त होण्याची वेळा ही स्थिती बघितली. आता 10 वर्ष मी बघतो एखाद्या गावाला 20 झोपड्या, 25 झोपड्या, 30 झोपड्या. हा दृष्टिकोन शासनाने बदलला आणि झोपड्यांच्या योजना बदलल्या. म्हणजे विकास झाला असं नाही म्हणतात की तुम्हाला दोन मिळायचे तिथे 25-30. आणि माझ्या माहितीप्रमाणे गावाला जितक्या झोपड्या गरजेच्या होत्या त्या 10 वर्षात प्रचंड प्रमाणात दिल्या. हा एक भाग झाला. दुसरा असा भाग झाला की शासन बोलते पण करत काही नाही, या मताशी मी सहमत नाही. कळलं का? कारण आत्ता कुठलीही गोष्ट शासन बोलते ना, ते घराघरात पाणी देण्याची योजना केली, प्रत्येक गावामध्ये आता योजना चालू आहे.
आदिवासी भागातही हा प्रश्न सुटलाय?
नाही सुटलाय. तुम्ही एवढ्या भागात आमच्या फिरलात ना तर मूलभूत प्रश्नांना इथे लक्ष दिलेलं आहे. रस्ते झाले तिथले, पाण्याची योजना झाली, कळलं का? त्यांना सगळ्या सुविधा.
हे तुम्ही तुमच्या गावाचं सांगताय?
नाही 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 नाही, मी या पूर्ण विभागाचं, मी एवढ्या विभागाचं बोलतो का तिथे 40-50 गाव आहेत, ती मी बारकाईने बघितले, तिथला विकास मी बघितला, तिथे सगळ्या गोष्टी पोचलेल्या आहेत. हा, तेवढ्या पोचलेल्या आहेत.
जितक्या मूलभूत गरजा लोकांना
कमी जास्त गावं उजवं होऊ शकेल, पण पाण्याची मूलभूत सुविधा पुरवलेली आहे 10 वर्षामध्ये. लक्षात घ्या. रस्त्यांचे पुरवलेले आहेत, गाव पातळीचे रस्ते केलेत, गाव पातळीच्या जेवढ्या सुधारणा होत्या ना, मी आता छोट्या छोट्या सांगेन, स्मशानभूमीला प्राधान्य दिलं, ग्रामपंचायत कार्यालयाला प्राधान्य दिलं, शाळेला प्राधान्य दिलं, कळलं का? या सगळ्या गोष्टी गाव पातळीवर पूर्ण झाल्या. आणि शासनाच्या योजना म्हणाल तर शासनाच्या योजना आली रे आली की त्याची सगळी इत्यंभूत माहिती किंवा कागदपत्र पूर्ण करण्याकरता सहकार्य केलं जाते आणि प्रत्येक योजना त्याला मिळते याची शाश्वती आम्ही घेतलेली. त्यामुळे शासन काही करत नाही किंवा ते दिलेला शब्द पाळत नाही हे जर कोणाचं विधान असेल ना तर ते माझ्या दृष्टिकोनातून ना, म्हणजे मी बोलतोय म्हणून तेच सत्य असं नाही, पण मी अनुभवलं की याच्यापूर्वी जेवढ्या गोष्टी बघितल्या नव्हत्या ते ते शासनाने कबूल केलंय. आणि भले शासनाचा काही निधी कमी पडत असेल, पडू शकतो, आपल्या घरात प्रपंचात कमी पडतो, तर असं कुठं होणार आहे का? मग ते होत असेल, पण तरी सुद्धा प्रत्येक योजना राबवल्यानंतर ती पोहोचेल, ती सामान्य पातळीपर्यंत जाईल याचा फॉलोअप मात्र केला जातो, हे मी डोळ्यांनी बघितलं.
काहीच महिन्यांवरती विधानसभेचं वादळ धडकणार आहे. काय आवाहन कराल की आमदार कसा पाहिजे? कारण मुरबाडकर जे आहेत ते अतिशय सुज्ञ आहेत नागरिक म्हणून, ते अतिशय एक सामंजस्य भूमिका निभावत असतात. तर काय वाटतं की आमदार म्हणून कोणाला बघता तुम्ही आणि काय नेमकं वाटतं एक आमदार निवडताना काय आपण पाहिलं पाहिजे?
एक आमदार म्हणून माझी भूमिका म्हणताना म्हणजे जितक्या आमदारांचं मी अवलोकन केलं माझ्या आयुष्यामध्ये केलं, त्याच्यामध्ये किसन कथोरे साहेबांची जी 10 वर्षाची भूमिका मी बघितली तर अतिशय वेळ ते प्रत्येक गावाकरता देतात, हा एक भाग झाला त्यांचा. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये ज्या सुखदुःखाच्या घटना घडतात तिथे त्यांचं पोचणं आहे. म्हणजे ज्याला कनेक्टिव्हिटी म्हणतात, कनेक्टिव्हिटी की सामान्य मतदारापर्यंत सातत्याने जाऊन मी त्यांचा एक घटक आहे, तळागाळापर्यंत ते त्यांच्याकडून होत आहे, हा एक भाग झाला.
तळागाळापर्यंत क्षमता, बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की मला सामाजिक विकास करायची किंवा या विधानसभा क्षेत्राची सगळ्या जी एकूण समस्या असतील त्या समस्यांची माहिती घेऊन त्या पूर्णत्वाला करण्याकरता त्यांचा कल आहे, हा दुसरा एक भाग आहे. आणि तिसरी गोष्ट अशी म्हणजे ते खूप सतर्क आहे, जागृत आहेत, म्हणजे खूप बारकाईने त्यांचा प्रत्येक गोष्टीवरती लक्ष असून त्या पूर्ण करण्यामध्ये ज्याला असं म्हणतात का सामाजिक विमुखता, हा सगळ्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक, राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, सगळे क्षेत्र त्या दृष्टिकोनातून. आणि त्यामुळे 10 वर्षामध्ये त्यांनी प्रत्येक गावागावातल्या माणसामध्ये आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण केलं. म्हणजे मला असं नाही सांगायचं की मला लोकांच्या मनामध्ये त्यांचं व्यक्तिमत्व ज्या पद्धतीने निर्माण झालंय आणि भविष्यामध्ये ती एक व्यक्ती आमदार असली तर या तालुक्याला त्या दृष्टिकोनातून न्याय मिळेल, हा भाव मात्र लोकांच्या मनात आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं पक्षीय दृष्टिकोनातून त्यांचा काही निर्णय असेल ते करते, त्याच्याशी मला कर्तव्य नाही. पण असा एक माणूस पुन्हा राहिल्यानंतर भविष्य काळातल्या 5 वर्षाची जी या तालुक्याची स्वप्न आहेत ती साकार होण्यामध्ये एक पक्षीय दृष्टिकोनाचा सहभाग ही व्यक्ती त्या पक्षाला देईल असं माझं स्वतःचं मत आहे.
सध्या राज्यामध्ये शेवटचा प्रश्न माझा असणार आहे, सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यातच आता मित्रपक्षांकडून देखील उमेदवारीसाठी नाव पुढे येते, त्याच्यामध्ये सुभाष पवार असतील किंवा बदलापूरचे वामन म्हात्रे असतील, यांचं देखील नाव आता समोर येत आहे. तर काय वाटतं की एकंदरीत समीकरण कशा प्रकारे बदलणार आहे? एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो.
इथलं समीकरण जर मी तुम्हाला सांगितलं, आता तुम्ही दोन नावं घेतली, वामन म्हात्रेंचं घेतलं, सुभाष पवारांचं घेतलं. यांच्या एकूण कार्य आणि समाज विमुखता याच्यातून मी विचार केला तर ही दोन्ही माणसं आदरणीय किसन कथोरेंच्या समोर नगण्य आहे. म्हणजे जितक्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये ते जे पोहोचलेत कामाच्या निमित्ताने, व्यक्ती म्हणून आणि त्यांच्या कार्याच्या निमित्ताने, त्या प्रमाणातलं इथलं समीकरण बदलणार नाही. म्हणजे राजकारणाचे किती टप्पे बदलले, माणसं बदलली, तर कथोरे साहेबांच्या दृष्टिकोनातून इथे पर्याय नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
कथोरेंशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय नाही.
कारण त्यांचं एक स्टेटमेंट होतं की सुभाष पवार आणि वामन म्हात्रे मिळून मुरबाड तालुक्यातील 1.5 लाख मतांनी विजयी होऊ शकतील, असं त्यांचं या स्टेटमेंटही होतं. याकडे कशा बघतात की खरंच पॉसिबल आहे 1.5 लाख लोकांचं मत घेणं किंवा?
हे बघा, त्यांचं मत आणि आपल्याला काय वाटते हे मला मला थोडं वेगळं वाटते. जेव्हा वेगवेगळ्या दोन व्यक्ती एकत्र येतात तेव्हा काही प्रमाणात असंही राजकारणाचे चित्र घडतं की एकाची माणसं दुसऱ्याला मदत करत नाही. आपण आता पक्षीय युतींचं बघितलंय, बरोबर आहे की नाही? त्याचाही अभ्यास केलेला माणूस मी आहे की दोन्ही पक्ष असले तरी कधीतरी ते एकमेकाशी भांडलेले असतात आणि त्यामुळे ते चित्र तसंच राहील असं मला काही वाटत नाही. आणि त्यामुळे एकूण तसं जरी झालं तर माझी मनोमत मला अशी सांगते किंवा माझे जे डोक्यामध्ये राजकारणाचं समीकरण आहे किंवा मी माणसांच्या एकूण मताचा आणि बुद्धीचा विचार जो केलाय त्या दृष्टिकोनातून दोन्ही एकत्र झाले, युती झाली तरी कथोरे साहेबांचं पारडं हे कुठल्याही क्षेत्रामध्ये उजवं राहील असं माझं ठाम मत आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही जे सविस्तर मुरबाड तालुक्याचा जो 70 वर्षाचा ऐतिहासिक जो वारसा होता तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला आणि आपल्या या माहितीमधून तरुणांना नक्कीच प्रेरणा मिळेल की जशा प्रकारे हे कार्य होतं किंवा जशा प्रकारे शहराचा विकास झाला जसं आपण सांगितलं, तर यातून नक्कीच खूप काही गोष्टी ज्या येणाऱ्या काळामध्ये तरुणांसाठी महत्वपूर्ण असतील. तर हे होते मेघराज घरत. खरं तर अतिशय सविस्तररित्या त्यांनी एकंदरीत बदलापूर मुरबाड तालुक्याचा जो विकास होता, विकास कामं असतील किंवा एकंदरीत राजकारण असेल, याचं सखोल विश्लेषण जे आहे ते आपल्या समोर ठेवलंय. मुरबाड तालुक्याला आमदार किसन कथोरे यांच्याशिवाय पर्याय नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ते या शहराचं, या तालुक्याचं, या गावांचं नक्कीच चेहरा मोहरा बदलतील अशी आशा देखील यावेळेस त्यांनी व्यक्त केली आहे. तुर्तास इतकंच. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठळक वार्ता. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्कीच कळवा. तुर्तास धन्यवाद.